नमस्कार मंडळी, आज gurupornima. विदर्भामध्ये गुरुपौर्णिमेला एका सणाप्रकारे साजरे केले जाते. आजच्या दिवशी marimata आणि ज्या आपला aasara वगैरे असतात किंवा आपली कुलदेवी वगैरे जे असते त्यांच्या नावाने आरती लावली जात असते. त्यामध्ये दिवे, चाणक्या, दही भात असं केलं जात असतं. आणि जे देवीच्या नावाच्या ज्या आरत्या आपण लावतो त्यामध्ये चाणक्या आणि दिवे असे करतात आणि जे देवांच्या किंवा महाराज वगैरे जे असतात त्यांच्या नावाची जी आरती लावली जात असते त्यामध्ये दिवा रोडगा ठेवला जात असतो. हे बघा, आमची आरत्या बनवण्याची लगबग चालू आहे. सकाळी सकाळीच सर्व गावातील बाया आरत्या घेऊन मंदिरात जात असतात. तर मम्मीची सुद्धा तेच घाई चालू आहे. हे बघा, तिने आरत्या बनवल्या. एका साईडला भात शिजवायला टाकलेला होता. तो भात थोडासा शिजल्यानंतर त्यामध्ये दिवे बनवून ठेवलेले आहे, ते वाफलून घेतले आणि भात दिवे सर्व रेडी झाल्यानंतर तिने एका भांड्यामध्ये दही भात, साखर, तूप असं मिक्स करून घेतलं आणि सोबत जे आरतीचं ताट घेणार आहे त्यामध्ये तिने दिवे घेतले, त्यामध्ये वाता आणि तेल टाकून घेतलेलं आहे. तर आता सर्वात आधी ती घरी देवासमोर कापूर वगैरे लावून आरती लावून माझ्या मुलीला म्हणजे शचीला आरती देत आहे. शचीला सुद्धा देवाची खूप आवड आहे, तर ती सुद्धा सकाळी लवकर उठून तयारी वगैरे करून बसलेली आहे. तर हे बघा, दोघी नात्या ज्यांचं देवपूजा चालू आहे. शचीला ताटामध्ये भात दिसला तर आता तिला भात खायचा आहे. दोन बोटं तोंडात टाकून टाकून सर्व पाहिजे पाहिजे करत राहत असते. तिला दुसरं काही बोलता येत नाही, तर फक्त पाहिजे, काही पण घ्यायचं असलं म्हटलं म्हणजे पाहिजे पाहिजेच करत राहते. तर आता घरी कापूर राळ वगैरे जाळून घरची देवपूजा झाली, आरती लावली मम्मीने आणि शचीला सुद्धा आरती वगैरे दिली, तिचा सुद्धा नमस्कार करून झाले. तर आता मी सुद्धा नमस्कार करते आणि आता मम्मी लगबगने तयारी करून आता आम्ही बाहेर जाऊ.
बघ माझ्याकडे. ए नाजुका, तू काय घेऊन चालली बघ ग, बघ बघ बघ, इकडे बघ ना, लवकर बघतच नाही.
आता मम्मी तयारी करत आहे, तोपर्यंत आम्ही काही फोटो वगैरे काढले. आणि हे बघा, आमचं ताट इथं तयार आहे सर्व न्यायचं. आणि पाणी, नारळ हे सुद्धा घेतलं. शची त्या नारळच घेऊन फिरत होती पूर्ण घरभर. आणि हे बघा, आता आम्ही तयार झालो आहे. आमच्यासोबत आमची वेदू दीदीसुद्धा येऊन येत आहे. आता आम्ही सर्वात आधी marimataच्या मंदिरात जात आहोत. तर हे बघा, आता आम्ही marimataच्या मंदिरात पोहोचलो. छोटंसं मंदिर आहे, तिथं फक्त दोन बायांच्या वरती तिसऱ्या बाईला बसतासुद्धा येत नाही. आणि बाया एवढ्या गर्दी करत होत्या की भयानक दोन दोन तीन तीन बाया तिथं बसत होत्या. आपण बघू शकता किती छोटंसं मंदिर आहे. हे marimata आहे. हे बघा, सर्व बायांनी तिथं आरत्या लावलेल्या आहेत. आजच्या दिवशी पण कोणी पुरणाच्या आरत्या आणते तर कोणी साध्या आरत्या आणते. अशा आरत्या marimataच्या समोर लावल्या जातात.
हे बघा, आता मम्मीसुद्धा मरीमातेच्या समोर आरत्या लावत आहे. विदर्भामध्ये गुरुपौर्णिमेला aakhali म्हणतात, म्हणजे आजच्या दिवशी आखाडीचा हा मोठा सण मानला जातो इकडे. आणि याच दिवशी एक अजून अशी एक प्रथा आहे की ज्या मुलींचे लग्न झालेले असते, म्हणजे ज्या ह्याच वर्षी त्यांचं लग्न झालं, लग्नाचा पहिलाच वर्ष आहे, पहिली aakhali आहे, तर त्या माहेरी येत असतात. कारण अशी म्हण आहे की त्या दिवशी त्यांनी पतीचा चेहरा बघू नये, तर म्हणून सर्व ज्या नवीन विवाहित मुली असतात त्यांना माहेरी बोलावलं जातं आणि ज्यांना माहेर वगैरे नसलं तर त्या बहिणीकडे, भावांकडे किंवा दुसरं कुठं पण कुणाच्या पण घरी जातात, पण सासरी राहत नसतात. हे बघा, मम्मीची आता आरती लावून झालेली आहे. म्हणजे तिने ज्या चाणक्या आणि दिवे वगैरे आणले होते ते तिने लावलेले आहे, त्यांची पूजा केली आणि मरीमातेची सुद्धा कुंकू वगैरे फूल वगैरे वाहून तिची पूजा झालेली आहे. आता ते त्यांनी जे तिने जे दिवे लावले होते ते दिवे तिने लावून घेतले आहेत आणि आता ती कापूर पेटवणार आहे. शचीची आणि वेदूची दुसरीच मस्ती चालू आहे. तिथे येणाऱ्या बाया प्रत्येकाने नारळ आणलेले होते, त्या नारळ फोडत होत्या आणि ह्या दोघी बहिणी तिथं बसून त्यांच्याजवळून नारळ खात होत्या. तर हे बघा, आता आरती लावून झाली. आता आरतीला पाणी वगैरे फिरवून घ्यायचं. हे बघा, मम्मी आरतीवर पाणी फिरवत आहे. पाणी फिरवून झालं, नमस्कार केला. हे बघा, आता शचीसुद्धा नमस्कार करत आहे. नमस्कार करून झाला, मी सुद्धा नमस्कार केला आणि जो कापूर लावलेला होता त्याची सुद्धा ज्योत शचीला, वेदूला आणि मला दिली. आता ते झाल्यानंतर आम्ही आता बाहेर आलो आहेत. बाहेर एका दगडावरती नारळ फोडत आहे मी. हे बघा, नारळामध्ये खूप सारं पाणी निघलं. तर हे बघा, आता माझा नारळ फोडून झालेला आहे. तर मी मम्मीकडे प्रसाद दिला मंदिरात टाकायसाठी, कारण गर्दी खूप होती. तर मम्मी आता प्रसाद जाऊन टाकणार आहे, तोपर्यंत मी बाकीचा नारळ फोडून घेते. आता नारळ वगैरे फोडून झाले, आता मी शेवटचा नमस्कार करून घेते. नमस्कार करून झाल्यानंतर शेजारीच एक मंदिर आहे बाबाचं, मी तिथे आता आम्ही सर्व तिथं जाणार आहोत. आता आम्ही मंदिरामध्ये पोहोचलो. हे बघा, आता मम्मी शेंदूर वगैरे लावत आहे तिथे आणि तिची पूजा चालू आहे. शेंदूर लावून घेतलं, त्यानंतर कुंकू वगैरे लावून ती पूजा करत आहे. त्यानंतर ज्या आरत्या आणलेल्या होत्या तिने, त्यातून इथं आता तिने दिवा रोडगा ठेवलेला आहे. हे बघा, एक चपाती ठेवली, त्यावरती दिवा रोडगा ठेवला आणि भात वगैरे ठेवला आणि असं तिचं आता तिथं पूजा झाली. आणि तिथून आता आम्ही निघालो दुसऱ्या मंदिराकडे. तर हे मंदिर आहे महादेवाचं. तर बाहेरच मोठा असा नंदी आहे. जुनं मंदिर आहे खूप, बांधकामसुद्धा नाही झालेलं आहे त्याचं. तर हे बघा, तर सर्वात आधी आम्ही नंदीची पूजा केली, नंदीला नमस्कार वगैरे केला. हे बघा, वेदूचा आणि शचीचा नमस्कार करून झाला आणि मम्मी आतमध्ये गेली. हे बघा, आधीच आतमध्ये शेजारच्या काकू होत्या बसलेल्या, त्यांची पूजा चालू होती. तर हे बघा, आता मम्मीने सुद्धा पूजेला सुरुवात केलेली आहे. पाणी वगैरे आधी पाणी वगैरे टाकून घेतलं महादेवावरती. आता सर्वजण पूजा करत आहे. तर इकडे मम्मी पूजा करत आहे, तिकडे त्या काकूंची पूजा चालू आहे. तर ह्या बघा, ह्या त्या शेजारच्या काकू इथं गणपतीचं मूर्ती आहे, त्याला सुद्धा पाणी वाहिलं त्यांनी. आणि हे बघा, वेदूचं आणि शचीचं वेगळंच चालू आहे. त्यांचं म्हणणं आहे आम्हाला आधी नमस्कार करू द्या, नंतर तुम्ही पूजा करा. तर हे बघा, या दोघी बहिणींनी नमस्कार केला आणि आता त्या बाहेर जाऊन बसतील आणि ह्या बाया करतील आता पूजा. तर हे बघा, इथं पूजा चालू आहे. तर हे महादेवाची पूजा केली सर्वांनी. आणि इथंसुद्धा आता चपाती, दिवा रोडगा आणि जो भात आणलेला आहे, दही तूप वगैरे साखर टाकून तो भात, असं सर्व इथं सुद्धा ठेवणार आहेत. तर सर्वजण जेवढ्या पण बाया आलेल्या होत्या सर्वांनी तसंच केलेलं होतं. सर्वांची पूजा वगैरे झाली. त्यानंतर मी पूजा केली, नमस्कार केला आणि नंतर आता इथून आम्हाला पुढे जायचं आहे, त्यासाठी लवकरच आम्ही इथून पूजा करून निघत आहोत. आता इथून हे बघा, आता आम्ही रोडने निघालो, कारण शेतामध्ये aasara आहेत. तर आधी शेतामध्येच होत्या त्या, पण आता रोडवर आलेल्या आहेत. हे आपण बघू शकता, हा रोड आहे, रोडच्या शेजारीच ठेवलेल्या आहेत त्या aasara. आसरांचं मंदिर आहे. तर हे माझे चुलत मोठे बाबा आहेत, त्यांच्या शेतामध्ये होत्या आधी. जेव्हापासून धरण झालं तेव्हापासून त्या इथं रोडवर आणून ठेवलेल्या आहेत. माझ्या मागे आपण बघू शकतात की मोठीशी अशी भिंत आहे धरणाची. तर तिथं ते धरणामध्ये त्यांचं शेत गेलं, त्यामुळे त्यांनी आता हे आसरांचं मंदिर बाहेर आणून ठेवलेलं आहे. ह्या आमच्या aasara आहेत. तर ह्या आसरांची आता पूजा करत आहेत. तर सर्वात आधी पाणी टाकून त्यांना धुवून घेतलं. नंतर जो शेंदूर वगैरे आणलेला होता तेलात भिजवून तो लावून घेतला सर्व आसरांना. त्यानंतर कुंकू, हळद वगैरे असं लावून पूजा केली. आणि इकडे बघा, या दोघी बहिणी भांडत आहेत.
पाजो पडेल ते खाली. उभी राहा तशीच.
बिचारी वेदू शचीला सांभाळते आणि शचीने तिच्या अंगावर सू करून टाकली. सू तर केलीच अंगावर, वरून रागव सुद्धा आहे तिला. आसरांची पूजा झाली, तिथं विळा वगैरे ठेवून झाला आणि जे आरतीला आणलेली होती घरून ते सुद्धा ठेवली. भात वगैरे, हे चपात्या, दिवे सर्व लावले. हवा खूप सारी होती, त्या कारणानं दिवे लागतच नव्हते. तर शेवटी सर्वांनी एका पंतीमध्ये सर्व तेल वाता जमा केल्या आणि दिवे लावले. सर्व पूजा वगैरे झाली, कापूर वगैरे लावून झाला. नंतर सर्वांनी नमस्कार केले. त्यानंतर आता आम्ही नारळ फोडणार आहोत. हे बघा, हे मी नारळ घेतलं. आता हे नारळ तिथं एक छोटा दगड आहे, त्यावरती नारळ फोडून घेते. हे आपण नारळामध्ये खूप सारं पाणी आहे, त्यासाठी काकूजवळचं डव्याचं झाकण घेतलं, त्यामध्ये सर्व पाणी काढून घेत आहे. हे बघा, पाणी काढलं आणि नंतर आता हे पाणी दिलं शचीला प्यायला. तर शचीने पाणी वगैरे पिलं. आमचं नारळ फोडून झालं, प्रसाद टाकून झाला आणि आता आम्ही निघालो आहे घराकडे. शेतापासून गाव थोडं लांब आहे, तर आता आम्ही पायीच निघालोत घरी यायला. आता आम्ही गावामध्ये पोहोचतो. हे बघा, आता आम्ही गावात पोहोचलो. तर गावामध्ये इथे खंडोबाचं मंदिर आहे, तर इथे सुद्धा आता आम्ही दर्शन घेणार आहोत, कारण कारणानिमित्तानेच मंदिरात येणं होतं, तसं काही कोणी आवर्जून येत नाही रोज दर्शन घ्यायला. तर आता आम्ही खंडोबाच्या मंदिरात आलो आहोत. हे खंडोबाचं मंदिर आमच्या घरामध्येच, म्हणजे माझे जे चुलत मोठे बाबा आहे त्यांच्या घरामध्येच आहे.
तर हे बघा, इथं शची खोबरं घेतलं आहे आणि ते खाण्यातच गुंग आहे. सर्वांनी पूजा वगैरे केली. त्यानंतर इथे सुद्धा दिवा रोडगा दिला आणि नंतर नमस्कार करून आता आम्ही घरी जाणार आहोत. तर आता आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर स्वयंपाक वगैरे केला. तर स्वयंपाकामध्ये चिंचोणी, पुरणपोळी, वडे, भजे, पापड, कुरडी, साराची भाजी, कढी असं सर्व होतं. आम्ही जेवण करायला बसलो. शचीचं जेवण झालं होतं. तर ती बघा आता वेदुदीला भेटायला चालली आहे. तर हे माझ्या मोठ्या बाबाचं घर आहे. तर आली ती पडतं इकडच्या तिकडे, ती जातच होती. तर तिला मी व्हिडिओ करताना दिसली तर मलासुद्धा हात देऊन बोलवत आहे, ये ये म्हणून. आणि हे बघा इकडच्या तिकडे फिरत आहे, बाहेर फिरली तर आता घरामध्ये चालली. तर हे आता आतमध्ये चालली आहे. आतमध्ये आई कुठे आहे तर सर्वात पहिले तर आता आईला शोधणार आहे ती. तर हे बघा एक एक पायरी चढून आतमध्ये चालली. इकडे तिकडे पूर्ण घरातच वळवळ करत राहते. हे बघा आणि पडतली, पडपड करते नुसतं, जिथं जिथं ठोस देत राहते आणि पडत राहते. तर हे इथं आता मामा दिसला तर मामाला घाबरून रडून घेतलं पहिले आणि आता निघाली वापस आईकडे जायला. तर हे बघा पायरी चढून आता आईकडे, आई दिसली वाटते तिला. हो, हे काय आईंचा तर स्वयंपाकच चालू आहे. तर हे बघा आता सर्वात पहिले चालली आईला भेटायला. आईच्या आणि वेदूंच्या तर खूप अंगावर झाले, ते फक्त दिसले सुद्धा की त्यांच्या मागे लागते, रडत राहते. तर हे बघा आता आई तर स्वयंपाक करत आहे, तर आईला काय मागते काय माहिती. हे बघा आईने तिला कुरडी दिली खायला. तर कुरडी खात खातच पूर्ण घरात फिरून घेतलं.
ये
दीदी काही दिसली नाही तिला. तर मी जायला लागली तर माझ्या मागे लागली. तोपर्यंतच दीदीचा आवाज आला. दीदी फोनवर बोलत होती. तर दीदीसुद्धा तिला भेटायला, दीदीलासुद्धा तिच्याशिवाय करमत नाही.
ए समू, खाली घेऊन जा तिला.
तर दीदी आणि घराशेजारचीच मुलगी आहे समू, ती दोघीजणी आल्या तिला भेटायला. दीदीला बघून नाचायलाच लागते पोरगी. हे बघा आली दीदी, आता दीदीसोबत खेळते, मस्ती करते. तर दीदी फोनवर बोलत होती, दीदीने दिला फोन तिच्याजवळ देऊन बोल म्हणून फोनवर. शची फोनवर बोलली, थोडी दीदीसोबत खेळली, थकली, नंतर मग घरी आली आणि झोपली.
पाच जा तिला, मी चालली घरी. कुठं चालली तू?
आता मी झपेल होती बरं, घरातले ते खराबच गिलास घेतले आणि काय केले
कुठं चालली? काय?
ते.
जाय जाय, आम्ही येत नाही.
हा जा.
समोर पा, समोर पडशील.
हे बघा आता नवीन काय तर झोपमधून उठली, उठल्याबरोबर परत ग्लास घेतला, पैसे मागले आणि आईच्या घरी दूध घ्यायला निघाली.
दूध घ्यायला चालली आणि मम्मी तिच्या मागे दुधाचा ग्लास घेऊन फिरत आहे, कारण घरी दूध असल्यावर सुद्धा तिला नाही, मला आईच्या घरचं नवीनवाला दूध पाहिजे म्हणून ग्लास घेऊन चालली तिथं. शेवटी आईंनी मम्मीकडचा दुधाचा ग्लास घेतला आणि तो तिला दिला, तरी ती घ्यायला तयार नव्हती. शेवटी आईनं तिच्या हातचा ग्लास घेतला आणि मम्मीकडचा दुधाचा ग्लास जो होता त्यातलं दूध त्यामध्ये टाकून तिला दिलं.
पिल्लू जा बाबाजवळ जा. ए पोरी, बाबाजवळ जा ना. कोण आला आपल्या इथं?
ते तसं करू नये बनेल.
कोण आहे का?
तसं नाही करू.
बाबा आहेत ना?
ते ते बनेल लांबते ना. हे घे.
जा.
हे घे ना. हा.
मी नाही घेत, तुला देऊन राहिले ना, तू घेऊन जा ना.
अरे पेळ असतं त्याच्या आता मला द्यायला लावला.
<laughs> ए बा, ए बा, मी नाही घेत, तू घे.
हो हो. घे.
नाही तर मग मी नाही घेत.
हे मग अजून बी घे.
नाही म्हणा नाही.
आज आमच्याकडे माझे आजोबा आलेले आहेत, म्हणजे माझ्या मम्मीचे बाबा. माहिती नव्हतं की ते येणार आहेत म्हणून अचानकच ते आमच्या भेटीसाठी, मेन म्हणजे तर शचीच्या भेटीसाठी आलेले आहेत. ते मुक्ताईनगरला राहतात. तर आश्रमावर म्हणजे पळसखेडला गुरुदेव आश्रम आहे तिथं आलेले होते ते गुरुपौर्णिमेसाठी. तिकडून इकडे आले आमच्या भेटीसाठी. मेन म्हणजे शचीला भेटायला आलेले आहेत, कारण खूप दिवसापासून तिला भेटले नाहीत ते. तर शचीसुद्धा त्यांना बघून आधी थोडीशी घाबरली, नंतर त्यांच्यासोबत खेळली खूप सारी.